नमस्कार मैत्रिणींनो, आपलं जे वर्क फ्रॉम आहे, घरबसले जे आपण पूजा सामग्रीचे प्रोडक्ट्स तयार करायला देतो, तर हे असे हँडमेड प्रोडक्ट्स आहेत. बरेच जणांना वाटत असेल की हँडमेड म्हणलं तर खूप वेळ लागत असेल. वेळ वगैरे काही लागत नाही, आपल्या हाताची फक्त स्पीड पाहिजे. एकदा स्पीड जमली आपल्याला की प्रोडक्शन सगळं जमून जातं. त्याची ट्रेनिंग वगैरे सगळी आपण देतो. विशेष म्हणजे मेंबरशिप जी आहे ती आपली सिल्वर म्हणजे साडेआठशे रुपयापासून ते जवळपास पाच हजारापर्यंत आहे. पाच हजारामध्ये पूर्ण बचत गटसुद्धा जॉईन होऊ शकतो पाच हजार मेंबरशिपमध्ये. आणि ही ऑफर फक्त आणि फक्त दिवाळीपर्यंत आहे. हे बघा, खूप सोपं आहे. फक्त एक खालचा बेस आणि टोक हे इम्पॉर्टंट आहे. म्हणजे किती फास्ट फुलवाती तयार होतात बघा. आणि हे जे काम आहे हे तुम्हाला विथ पॅकिंग दिलं जातं. म्हणजे जवळपास तुमचं जे माल आहे ते एका किलोमध्ये तुमची मजुरी, फक्त मजुरी सांगते मी, पाचशे ते सहाशे रुपये तयार होते. आता ती पाचशे ते सहाशे रुपये ते तुम्ही दोन दिवसात पण घेऊ शकतात किंवा तुम्ही तुमच्या वेळेनुसार कशी तुम्हाला करायची आहे तसं तुम्ही घेऊ शकतात. आता हे जर प्रोडक्शन जर तुम्ही तयार करायला बसलात तर जर तुम्ही पूर्ण वेळ जर याला देत असाल तर तुम्ही एका दिवसामध्ये पाचशे रुपये कमवू शकता. ते आपल्यावर डिपेंड आहे की तुम्ही किती वेळ देताय. पण महिलांनी फक्त साधारण दोन तास जरी दिले तरी महिला कमीत कमी दोनशे ते तीनशे रुपये इझी टू वे कमवू शकतात. काही अवघड नाही आहे, पाहू शकतात किती फास्ट वाती होतात. आणि विशेष म्हणजे हँडमेड आहे, हाताने बनवतोय आपण या वाती. एकदा फक्त आपल्या हाताचीच कला पाहिजे. तर हे असाच अशाच कामासाठी आम्हाला तुम्ही जॉईन करा. आपला जो ग्रुप आहे V I P queen, त्याचं इन्स्टावर आणि यूट्यूबवर बऱ्याचशा महिला जॉईन झालेले रिव्ह्यू वगैरे आहे, तर ते तुम्ही पाहू शकतात. आणि भरपूर महिला चांगल्या पद्धतीत आमच्याकडून इन्कम घेत आहेत. तुम्हीही घ्या आणि लवकर तुम्ही तुमचा स्वतःचा व्यवसाय चालू करा.